नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक तज्ज्ञ, नाशिक. आज आपण एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, ते म्हणजे नोटिफायबल डिसीज आणि कायदा. नोटिफायबल डिसीज म्हणजे काय? नोटिफायबल डिसीज म्हणजे असा आजार ज्या आजाराची माहिती एखाद्या रुग्णालयाने किंवा डॉक्टरने रुग्णामध्ये निदान झाल्याबरोबर लोकल सुपरवायझिंग ऑथॉरिटीला देणे आहे. लोकल सुपरवायझिंग ऑथॉरिटी म्हणजे कोण? एखाद्या रुग्णालयाला किंवा डॉक्टरला ते रुग्णालय चालवण्यासाठी परवाना देत असताना बॉम्बे नर्सिंग ॲक्ट म्हणजेच महाराष्ट्र नर्सिंग होम रजिस्ट्रेशन ॲक्ट अंतर्गत ज्यावेळी परवाना दिला त्या अधिकाऱ्याला लोकल सुपरवायझिंग ऑथॉरिटी असं म्हटलं जातं. या लोकल सुपरवायझिंग ऑथॉरिटीला काही विशेष आजार जे आहे त्यांच्याकडे आलेल्या रुग्णांमध्ये निदान झाल्यास कळवणे बंधनकारक आहे असं Maharashtra nursing home registration rules सांगतं आणि त्याच्या रूल क्रमांक 11 ओ मध्ये हे देण्यात आलेलं आहे. हे आजार नेमके कोणते, तर त्यामध्ये 17 आजारांची जी आहे ती यादी देण्यात आली आहे, परंतु वेळोवेळी शासन त्या ठिकाणी या आजारांच्या संख्येमध्ये किंवा यादीमध्ये वाढ करू शकते. यातील प्रमुख आजार आहेत cholera, plague, diphtheria, neonatal tetanus, acute flaccid paralysis, Japanese encephalitis, dengue, infective hepatitis, gastroenteritis, number of persons tested for HIV म्हणजे HIV तपासणी किती लोकांमध्ये केलेली आहे, अमाऊंग that त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह किती, निगेटिव्ह किती, गरोदर मातांमध्ये HIVची तपासणी केलेली आहे का, किती लोकांची केली, त्यामधल्या पॉझिटिव्ह किती, निगेटिव्ह किती, तसंच leptospirosis, tuberculosis, measles, malaria, chikungunya झालेल्या MTPची संख्या आणि ते जे काय अबॉर्टस फिटस आहे किंवा अबॉर्टस मटेरियल आहे याचं सेक्स काय होतं की म्हणजे त्याचं लिंग काय होतं आणि 16 ते 20 आठवड्याच्या दरम्यानमध्ये किती MTP त्या ठिकाणी झालेले आहेत हे देखील माहिती आपल्याला कळवावी लागते. तसंच H1N1 influenza किंवा त्याला आपण स्वाईन फ्लू असं म्हणतो याची माहिती देखील कळवावी लागते. वेळोवेळी शासन या यादीमध्ये वाढ करू शकते आणि त्यात एक घटना अजून वाढलेली आहे ती म्हणजे स्नेक बाईट. स्नेक बाईटच्या केसेस ह्या नोटिफायबल आजार म्हणून आहेत. या संदर्भातील शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने याआधीच निर्गमित केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त समजा एखादा व्हायरल डिसीज आला, तो नवीन आजार आहे, त्याची लक्षणं आढळून आली, तो संसर्गजन्य होऊन त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये प्रसार होण्याचा आणि त्या अन्वये इपिडेमिक सुरू होण्याचा धोका संभवतो, अशा सर्व आजारांची लक्षणांची माहिती जी आहे ती डॉक्टरांनी आणि रुग्णालयाने लोकल सुपरवायझिंग ऑथॉरिटीला देणं गरजेचं असतं. जसं की बघा, कोरोना म्हणजे कोविड आला त्यावेळी देखील अशा पद्धतीने जे आहे परिपत्रकं निर्गमित करण्यात येतात आणि सांगण्यात येतं की अशी लक्षणं आढळल्यास ताबडतोब कळवा, न कळवण्यास त्याला बऱ्याचशा कायदेशीर तरतुदी आणि दंडात्मक कारवाई, तसेच रुग्णालयाची नोंदणी प्रमाणपत्र सस्पेंड किंवा कॅन्सल करण्याच्या तरतुदी सदर कायद्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तरी सगळ्या डॉक्टरांनी, नर्सिंग स्टाफनी, सिस्टर्सनी जे या गोष्टीवरती काम करतात त्यांनी नोटिफायबल डिसीजेसच्या आजारांची यादी आपल्या रुग्णालयामध्ये लावावी, जेणेकरून कोणताही आजार मिस होणार नाही. तसेच नवीन ॲड झालेली यादी कोणती आहे, नवीन काही परिपत्रकं आलेली आहेत का, लोकल सुपरवायझिंग अथॉरिटीकडून आपल्याला तशी काही सूचना प्राप्त आहे का, याविषयी जागरूक राहा, माहिती घ्या, सतर्क राहा आणि वेळोवेळी अशा घटनांची, अशा आजारांची, अशा रुग्णांची माहिती लोकल सुपरवायझिंग अथॉरिटीला कळवा. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.